म्हणजे अग्नीचा प्रभाव धाडस वेग नेतृत्व आणि स्वतःच्या कष्टावर आयुष्य घडवण्याची विलक्षण क्षमता पण प्रत्येक मेषराशीच्या व्यक्तीच्या आयुष्यात असा एक काळ येतो जिथे प्रचंड मेहनत करूनही अपेक्षित यश मिळत नाही आर्थिक अडचणी अपमान चुकीचे निर्णय लोकांचा अविश्वास आणि सततचे अडथळे या सगळ्यातून मेषराशीचे लोक केलेले असतात दोन हजार सव्वीस हे वर्ष या सगळ्या संघर्षांचा हिशोब चुकता करणारे ठरणार आहे कारण दोन हजार सव्वीसमध्ये मेषराशीवर शनीचा शिस्तीचा प्रभाव गुरुचा विस्ताराचा आशीर्वाद आणि राहूचा संधी देणारा योग एकाच वेळी सक्रिय होतो हा योग प्रत्येकासाठी नसतो ज्याने संघर्ष सहन केला ज्यांनी हार मानली नाही त्यांच्यासाठीच हा काळ असतो श्रीमंत होणे म्हणजे फक्त बँक बॅलन्स वाढणे नाही श्रीमंत होण्याआधी माणसाची मानसिकता बदलते निर्णय क्षमता बदलते लोकांशी वागण्याची पद्धत बदलते आणि स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो दोन हजार सव्वीस मध्ये मेषराशीच्या लोकांना हे बदल टप्प्याटप्प्याने जाणवतील हा व्हिडिओ म्हणजे केवळ भविष्यवाणी नाही तर श्रीमंतीकडे जाणाऱ्या प्रवासाचे संकेत ओळखण्याची मार्गदर्शिका आहे जर हे संकेत तुमच्या आयुष्यात दिसू लागले तर समजून घ्या की तुमचा संघर्ष संपत आला आहे आणि सुवर्ण काळाची सुरुवात होत आहे पहिला संकेत आहे अचानक आत्मविश्वास प्रचंड वाढणे अंतर्गत बदलाचा सर्वात मोठा संकेत मध्ये मेष राशीच्या लोकांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण होईल तो कृत्रिम नसेल तर अनुभवातून तयार झालेला असेल मागील अनेक वर्षात जे अपयश अडथळे आणि मानसिक संघर्ष होते त्यातून शिकलेले धडे आता आत्मविश्वासात रूपांतरित होतील पूर्वी जिथे तुम्ही स्वतःवर शंका घेत होता तिथे दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही निर्णय घेताना मागे पुढे पाहणार नाहीत बोलताना ठामपणा येईल चालण्यात आत्मविश्वास दिसेल आणि डोळ्यात भीतीऐवजी स्पष्टता दिसेल श्रीमंत होण्याआधी माणूस आधी स्वतःवर विश्वास ठेवू लागतो हा आत्मविश्वास म्हणजे ग्रहानी दिलेला मानसिक संकेत आहे की आता तुमची वेळ सुरू होत आहे दुसरा संकेत आहे जुने अपमान वेदना न होणे मानसिक दोन हजार सव्वीस मध्ये मेषराशीच्या लोकांना जाणवेल की पूर्वी ज्या गोष्टी मनाला खूप लागायच्या त्या आता फारसा त्रास देत नाहीत अपमान नकार विश्वास घात दुर्लक्ष हे सर्व आठवलेत पण त्यावर राग अश्रू किंवा सुडाची भावना उडणार नाही ही स्थिती खूप महत्वाची आहे कारण पैसा अशाच माणसाकडे अडकलेले नसते जेव्हा तुम्ही जुन्या जखमा सोडून देता तेव्हा तुमच्या आयुष्यात नवीन संधींसाठी जागा तयार होते हा संकेत सांगतो की तुमचा मानसिक भार हलका होत आहे आणि तुम्ही पुढच्या स्तरासाठी तयार आहात तिसरा संकेत आहे अनपेक्षित आर्थिक संधी स्वतःहून चालत येणे दैव आणि कर्माचा संगम दोन हजार सव्वीस मध्ये मेषराशीच्या लोकांना काही अशा आर्थिक संधी मिळतील ज्या त्यांनी मागितलेल्या नसतील अचानक फोन येणे जुना मित्र संपर्क करणे सोशल मीडियावरून प्रस्ताव येणे किंवा एखाद्या ओळखीतून मोठी संधी मिळणे हे सर्व घडू शकते या संधींचा विशेष भाग म्हणजे त्या योग्य वेळी आणि योग्य स्वरूपात येतील आधी जिथे मेहनत करूनही परिणाम मिळत नव्हता तिथे आता कमी प्रयत्नात जास्त लाभ मिळू लागेल हा संकेत दर्शवतो की तुमचे जुने कर्मफळ आता परत येत आहे आणि नशीब तुमच्या बाजूने फिरू लागले ला आहे चौथा संकेत जोखीम घ्यायची भीती पूर्णपणे नाहीशी होणे धाडसाला दिशा मिळणे मेषराशीचा स्वभावच धाडसी असतो पण दोन हजार सव्वीस मध्ये हे धाडस अंध न राहता विचारपूर्वक होईल पूर्वी जोखीम घेताना मनात भीती असायची पैसे बुडतील लोक काय म्हणतील अपयश आले तर काय होईल पण दोन हजार सव्वीस मध्ये ही भीती हळूहळू नाहीशी होईल त्या जागी एक अंतर्गत आवाज तयार होईल जो योग्य आणि अयोग्य जोखीम यामध्ये फरक सांगेल श्रीमंत लोक जोखीम घेतात पण ती मोजून घेतात दोन हजार सव्वीसमध्ये मेषराशीच्या लोकांमध्ये ही क्षमता विकसित होईल जी त्यांना इतरांपेक्षा वेगळ्या स्तरावर घेऊन जाईल पाचवा संकेत आहे खर्च करण्याची पद्धत पूर्णपणे बदलणे पैशाशी नातं बदलण्याचा संकेत श्रीमंत येण्याआधी पैशाशी असलेले नातं बदलते दोन हजार सव्वीसमध्ये मेषराशीच्या लोकांना हे स्पष्टपणे जाणवेल पूर्वी भावनिक कारणामुळे दिखाव्यासाठी किंवा शनिक आनंदासाठी खर्च होत होता पण आता पैसा खर्च करताना मन विचारेल याचा मला पुढे काय फायदा होणार आहे अनावश्यक खर्च कमी होईल पण योग्य ठिकाणी खर्च करण्याची वाढेल पैसा साठवला जाईल पण पण कंजुषपणा तुम्ही पैशाचे मालक बनत आहात पैशाचे गुलाम नाही हवा संकेत आहे झोपेतही योजना सूचने अवचेतन मन सक्रिय होण्याचा संकेत दोन हजार सव्वीस मध्ये मेषराशीच्या लोकांचे अवचेतन मन अत्यंत सक्रिय होईल दिवसाच्या वेळेत ज्या गोष्टींबद्दल तुम्ही विचार करत नाही त्या झोपेत अर्धवट झोपेत किंवा पहाटे अचानक डोक्यात येतील हे संकेत सांगतात की मेंदू आता केवळ वर्तमानात अडकलेला नाही तर भविष्यासाठी स्वतःहून मार्ग शोधू लागला आहे श्रीमंत लोकांची सर्वात मोठी खूण म्हणजे त्यांचे विचार थांबत नाहीत दोन हजार सव्वीसमध्ये मेषराशीच्या लोकांमध्ये हीच मानसिक अवस्था तयार होईल जी पुढे मोठ्या आर्थिक संकल्पनांना जन्म देईल अथवा संकेत लोक तुमचा सल्ला घ्यायला लागणे सामाजिक दर्जा वाढण्याचा संकेत ज्यांनी कधी तुमच्या क्षमतेवर शंका घेतली होती तेच लोक तुमच्याशी बोलताना आदराने वागतील काम पैसा निर्णय नोकरी व्यवसाय किंवा वैयक्तिक आयुष्याबाबत लोक तुमचा सल्ला विचारू लागतील हा बदल अचानक वाटेल पण तो तुमच्या अंतर्गत बदलाचा परिणाम असेल समाजात जेव्हा एखाद्याचे जे शब्द महत्वाचे ठरू लागतात तेव्हा त्याचा ते आर्थिक स्तर बदलायला सुरुवात होते हा संकेत सांगतो की तुम्ही आता केवळ स्वतःपुरते मर्यादित राहिलेले नाही तर इतरांसाठीही मार्गदर्शक बनत आहात आठवा संकेत आहे कर्माचे फळ मिळणे आशीर्वाद सक्रिय होणे लोकांसाठी काही जुनी अडकलेली कामे अचानक मार्गी लागतील जमीन घर वारसा कागदपत्रे कायदेशीर प्रश्न किंवा कुटुंबातील वाद हे सर्व हळूहळू सुटू लागतील हे केवळ योगायोग नसून पूर्वजांच्या कर्माचे फळ असते अनेक वेळा माणूस स्वतः मेहनत करूनही पुढे जात नाही कारण काही का कर्मांचे देणे बाकी असते दोन हजार सव्वीस मध्ये अडथळे दूर होताना दिसतील ज्यामुळे आर्थिक स्थैर्याचा पाया मजबूत होईल नववा संकेत आहे शत्रू स्वतःहून शांत होणे शनीच्या न्यायाचा स्पष्ट संकेत दोन हजार सव्वीस मध्ये मेषराशीच्या लोकांना एक गोष्ट जाणवेल की जे लोक तुमच्या विरोधात उघड किंवा गुप्तपणे काम करत होते ते अचानक निष्क्रिय होतील काही लोक दूर जातील काही स्वतःहून माघार घेतील तर काहींचे नुकसान त्यांच्या कर्मामुळे होईल यामध्ये तुम्हाला काही करावे लागणार नाही शनीचा न्याय आपोआप सुरू झालेला असेल हा संकेत फार महत्वाचा आहे कारण मोठी आर्थिक प्रगती होण्याआधी नकारात्मक शक्ती बाजूला केल्या जातात दहावा संकेत आहे स्वतःवर गुंतवणूक करण्याची इच्छा वाढणे श्रीमंत मानसिकतेचा जन्म होईल दोन हजार सव्वीसमध्ये मेषराशीच्या लोकांना जाणवेल की बाहेरच्या गोष्टींपेक्षा स्वतःवर खर्च करणे जास्त महत्वाचे आहे नवीन कौशल्य शिकणे ज्ञान वाढवणे व्यवसाय समजून घेणे आरोग्य सुधारणे यावर खर्च करायला मन तयार होईल हा खर्च वाया जाणारा नसेल तर भविष्यातील उत्पन्नाची बीज पेरणारा असेल श्रीमंत लोक आधी स्वतःला मजबूत करतात नंतर पैसा आपोआप त्यांच्याकडे येतो अकरावा संकेत आहे एकाच वेळी अनेक उत्पन्नाचे मार्ग उघडणे आर्थिक प्रवाह वाढण्याचा संकेत दोन हजार सव्वीस मेषराशीच्या लोकांसाठी केवळ एकाच उत्पन्नावर अवलंबून राहण्याची सवय संपेल मुख्य उत्पन्नासोबत साईड इन्कम गुंतवणूक कमिशन ऑनलाईन काम किंवा कौशल्यावर आधारित उत्पन्न सुरू होईल हा बदल अचानक वाटेल पण प्रत्यक्षात हा दीर्घकाळाच्या विचारांचा परिणाम असेल जेव्हा उत्पन्नाचे एकापेक्षा जास्त मार्ग उघडतात तेव्हा श्रीमंतीची गती प्रचंड वाढते बारावा संकेत आहे कुटुंबातील जबाबदाऱ्या कमी होणे मानसिक मोकळीक मिळण्याचा संकेत मध्ये मेषराशीच्या लोकांवर असलेले अनेक कौटुंबिक ओझे हळूहळू हलके हल होईल काही जबाबदाऱ्या दुसऱ्यांवर जातील काही प्रश्न सुडतील तर काही गोष्टी आपोआप शांत होतील मानसिक मोकळीक मिळाल्याशिवाय आर्थिक प्रगती शक्य नसते हा संकेत सांगतो की तुमचे लक्ष आता जगण्यावरून वाढीकडे वळू लागले ला आहे तेरावा संकेत आहे योग्य लोकांची ओळख होणे जीवन बदलणाऱ्या संगीताचं संकेत दोन मध्ये मेषराशीच्या लोकांच्या आयुष्यात काही अशा व्यक्ती प्रवेश करतील ज्यांच्याशी थेट भेट होणे निव्वळ योगायोग नसेल हे लोक अनुभवी दूरदृष्टी असलेले आर्थिकदृष्ट्या स्थिर किंवा प्रभावशाली असतील त्यांच्याशी संवाद साधताना तुम्हाला स्वतःची क्षमता अधिक स्पष्टपणे जाणवेल महत्वाची गोष्ट म्हणजे हे लोक तुम्हाला दडपणार नाहीत तर तुमची उंची वाढवतील योग्य संगत ही श्रीमंतीची दारे उघडते हा संकेत सांगतो की तुमची सामाजिक पातळी या वरच्या स्तरावर जाण्यास तयार आहे चौदावा संकेत आहे भीतीऐवजी स्पष्टता येणे निर्णय क्षमतेचा मोठा बदल पूर्वी निर्णय घेताना हे योग्य आहे का हा संभ्रम सतत मनात राहायचा दोन हजार सव्वीस मध्ये हा गोंधळ संपेल निर्णय घेताना मन स्थिर राहील डोकं स्पष्ट असेल आणि शांत अंतकरणातून एक ठाम आवाज येईल ही स्पष्टता म्हणजे अनुभव अपयश आणि ग्रह योग्याचा संगम आहे श्रीमंत लोक वेगाने आणि अचूक निर्णय घेतात हा संकेत सांगतो की तुम्ही ज्या मानसिकतेच्या जा जवळ जात आहात पंधरावा संकेत आहे आध्यात्मिक ओढ वाढणे श्रीमंतीपूर्व आध्यात्मिक शुद्धीकरण दोन हजार सव्वीस मध्ये मेषराशीच्या लोकांना अध्यात्माकडे ओढ वाटू लागेल देव मंत्र ध्यान नियम उपास किंवा साधना यामध्ये मन रमू लागेल हे केवळ होणारे बदल नसून शुद्धीकरणाचा टप्पा असेल इतिहास पाहिला तर मोठी आरती उंची गाठणाऱ्या लोकांच्या आयुष्यात आधी अध्यात्म दिलेले असते हा संकेत दर्शवतो की तुमची ऊर्जा शुद्ध होत आहे आणि मोठ्या कृपेची तयारी सुरू होत आहे सोळावा संकेत आहे अचानक मोठी जबाबदारी मिळणे विश्वास वाढल्याचा संकेत दोन हजार सव्वीस मध्ये मेषराशीच्या लोकांवर कामावर किंवा कुटुंबात अचानक मोठी जबाबदारी जबाबदारी येईल ही सुरुवातीला जड वाटेल पण प्रत्यक्षात ती तुमच्या क्षमतेची परीक्षा असेल नियती एखाद्याला मोठी जबाबदारी देते तेव्हा त्यामध्ये मोठा फायदा लपलेला असतो हा संकेत सांगतो की तुमच्यावर विश्वास ठेवला जात आहे आणि याच मार्गाने आर्थिक प्रगती होणार आहे सतरावा संकेत आहे पैसा टिकू लागणे आर्थिक स्थैर्याचा निर्णायक टप्पा पूर्वी पैसा येऊन लगेच खर्च व्हायचा किंवा अडचणीत जायचा पण दोन हजार सव्वीस मध्ये हा पॅटर्न तुटेल पैसा हातात टिकेल साठवला जाईल आणि वाढवला जाईल हा बदल अचानक होणार नाही पण हळूहळू लक्षात येईल की आर्थिक स्थिती स्थिर होत आहे पैसा टिकू लागणे म्हणजे श्रीमंतीची खरी सुरुवात असते आणि अठरावा संकेत आहे स्वतःच्या कष्टावर अभिमान वाटणे श्रीमंतीचा अंतिम मानसिक संकेत सगळ्यात शेवटी जो संकेत दिसतो तो म्हणजे स्वतःच्या प्रवासावर अभिमान वाटणे दोन हजार सव्वीसमध्ये मेषराशीच्या लोकांना जाणवेल की त्यांनी जे मिळवले आहे ते कोणाच्या कृपेने नाही तर स्वतःच्या कष्टावर मिळवले आहे हा अभिमान अहंकाराचा नसून आत्मसन्मानाचा असेल ज्या दिवशी माणूस स्वतःच्या कष्टांवर विश्वास ठेवतो त्या दिवशी तो आर्थिकदृष्ट्या अडथळ्यांवर मात करतो दोन हजार सव्वीस हे वर्ष मेषराशीच्या लोकांसाठी फक्त आर्थिक लाभाचे वर्ष नाही तर नियतीने लिहिलेल्या नवीन अध्यायाची सुरुवात आहे अनेक वर्षांची मेहनत संयम अपयशातून घेतलेले धडे आणि अंतर्गत बदल यांचे फळ या वर्षी मिळणार आहे हे अठरा शुभसंकेत म्हणजे अचानक घटणाऱ्या घटना नसून ते तुमच्या आयुष्यातील खोल बदलांचे परिणाम आहेत जेव्हा आत्मविश्वास वाढतो भीती कमी होते योग्य लोक भेडतात निर्णय स्पष्ट होतात आणि पैसा टिकू लागतो तेव्हा समजून घ्या की तुम्ही आर्थिकदृष्ट्या नवीन स्तरावर प्रवेश करत आहात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये मिळणाऱ्या संधी प्रत्येक मनेशिराशीच्या व्यक्तीला सारख्या प्रमाणात मिळतीलच असे नाही पण ज्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतले अहंकार टाळला आणि संयम सोडला नाही त्यांच्यासाठी हे वर्ष आयुष्य बदलणारे ठरेल मेषराशीच्या लोकांनी दोन हजार सव्वीस मध्ये एक गोष्ट लक्षात ठेवावी घाई नको पण थांबूही नका धाडस ठेवा पण डोळे उघडे ठेवा कारण ग्रहयोग तुमच्या बाजूने आहेत पण श्रीमंतीचा मुकुट शेवटी त्यालाच मिळतो जो स्वतःच्या कष्टांवर पूर्ण विश्वास ठेवतो दोन हजार सव्वीस मध्ये मेषराशीचे अनेक लोक आर्थिक इतिहास घडवतील जर तुम्ही या संकेतांशी स्वतःला जोडू शकत असाल तर तस समजून घ्या तुमचा सुवर्णकाळ सुरू झाला आहे